सहभागी होऊन
आम्ही उत्साहाने सहभागी होऊन
उत्तम खेळाचे प्रदर्शन करू.
उत्तम खेळाचे प्रदर्शन करू.
क्रीडा महोत्सवी स्पर्धेच्या सर्व नियमांचे
क्रीडा महोत्सवी स्पर्धांच्या सर्व नियमांचे
आम्ही एक निष्ठेने पालन करू
आम्ही एक निष्ठेने पालन करू
व खऱ्या खेळाडू वृत्तीने वागून
व खऱ्या खिलाडू वृत्तीने वागून
पंचांनी दिलेला निर्णय अंतिम मानून
पंचांनी दिलेला निर्णय अंतिम मानून
स्पर्धा निकोप वातावरणात पार पाडू.
स्पर्धा.
नाही आहे राज्य स्तरावरच्या सगळ्याच योजना किंबहुना सर्व या ठिकाणी होऊ शकतं अशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर आज नांदेडमध्ये या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की स्पोर्ट्समन स्पिरिटमध्ये खऱ्या अर्थाने स्पोर्ट्समन स्पिरिटमध्ये या स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडतील. आणि गुरु गोविंद सिंगांच्या नावाने या होणाऱ्या स्टेडियम मधल्या स्पर्धा आतापर्यंत या ग्राउंडमध्ये अनेक स्पर्धा झाल्या मॅचेस झाल्या. एकेकाळी गावस्कर वेंगसरकर या ठिकाणी येऊन त्यांनी अनेक ठिकाणी या ठिकाणी नांदेडमध्ये बक्षीस वितरणाला हजर होते शंकरराव चव्हाण साहेब असताना. आज.